आणि आता बातमी राज्यातून. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. गडचिरोली शहरातल्या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिला प्रवर्गातून राखीव असून सामाजिक कार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण करणारी उच्च शिक्षित bipasha Bhusare आता राजकारणातून सुद्धा समाजकार्य करण्यासाठी सज्ज झाली आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उमेदवारी मिळाल्यास नगराध्यक्ष पदासाठी त्या इच्छुक असून सध्या शहरातल्या असलेल्या अनेक समस्यांविषयी त्यांनी आमचे प्रतिनिधी मगनीश रक्षमवार यांच्याशी चर्चा केली. आपण पाहूयात.
आज आपण गडचिरोली शहरामध्ये आलेलो. महत्त्वाचा विषय म्हणजे आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहेत. अर्थातच नगर परिषदेच्या निवडणुकीची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे आणि इच्छुकांकडून फॉर्मसुद्धा भरणं चालू झालेलं आहे. आपल्यासोबत bipasha Bhusare आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, कारण की त्या इच्छुक आहेत नगराध्यक्ष या पदाकरिता आणि समाजकार्यात त्यांना भरपूर रुची आहे. समाजकार्यातून ते आता राजकारणामध्ये येण्याची त्यांची इच्छा आपण जाणून घेऊ, ते काय सांगणार आहेत. सांगा ताई, काय सांगाल तुम्ही?
माझी आता मी खूप वर्षापासून सोशल वर्क करत आली आहे. फक्त आताच नाही तर माझ्या पप्पा त्यांच्यापासून हे सोशल वर्कचं काम सुरू झालेलं आहे आणि हे आम्ही काही डोनेशन किंवा काही प्रकारे नाही, आमचं म्हणजे सगळं स्वतःचं ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे. तर मला तरी असं वाटतं की मला जर सोशल वर्क करायचं आहे तर ते मी पूर्णपणे आउट ऑफ झोन येऊन थोडंसं आणखी स्वतःला एक्सप्लोअर करून हे माझ्याकडे जी संधी आलेली आहे त्याचा पूर्णपणे उपयोग करून मी आणखी लोकांसाठी काहीतरी करावं, माझ्या जिल्ह्यासाठी, माझ्या समाजासाठी, सर्वांसाठी मी काहीतरी आणखी करावं आणि डेव्हलप करावं सगळ्या गोष्टींना. आणि जे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते पण मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार पूर्णपणे. जे पण झालेलं आहे, पावसामधले जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा रस्त्याचे प्रॉब्लेम्स, गटरीचे प्रॉब्लेम्स, काही पण हेल्प लागली तर मी ते त्यांच्यासोबत नेहमी उभी राहणार आहे त्यांचा साथ द्यायला. आणि